प्रभाग क्रमांक 26 यांची साधारणपणे टोटल लोकसंख्या जर पाहिली तर प्रभाग क्रमांक 26मध्ये टोटल लोकसंख्या आहे 41,849 एवढी. अनुसूचित जातीची लोकसंख्या या ठिकाणी आहे 3413 एवढी. अनुसूचित जनजातीची लोकसंख्या आहे 492 एवढी. प्रभाग क्रमांक 26 यांची जर व्याप्ती पाहिली तर याच्यामध्ये नेरूळ सेक्टर 30चा भाग, नेरूळ नोड सेक्टर 32, सेक्टर 34चा भाग, सेक्टर 38चा भाग, सेक्टर 36, करावेगाव सेक्टर 44, सेक्टर 44 ए, सेक्टर 46, सेक्टर 46 ए, सेक्टर 48, सेक्टर 48 ए, सेक्टर 50 पश्चिम, सेक्टर 50 पूर्व, सेक्टर 52, सेक्टर 52 ए, सेक्टर 54 आणि सेक्टर 58, सेक्टर 58 ए, सेक्टर 60, TS Chanakya, NRI complex, Shahbaz Bet, Karave island हा सगळा भाग प्रभाग क्रमांक 26 यांच्यामध्ये येतो. प्रभाग क्रमांक 26 यांचं जर आरक्षण पाहिलं तर 26 अ हा नागरिकांचा मागास प्रवर्ग यांच्यासाठी राखीव आहे. प्रभाग क्रमांक 26 ब हा सर्वसाधारण महिलांसाठी आहे. प्रभाग क्रमांक 26 क हा सर्वसाधारण महिलांसाठी आहे. प्रभाग क्रमांक 26 ड हा सर्वसाधारण यांच्यासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे.